सर्वांना कामाला लावून दिलं.
सगळ्यांना कामाला लावून दिलं आणि स्वतः पण काम करतोय मसाल्यांचं.
हाय.
ऋतू व पूजा ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस एकदम तुम्हाला छान जावं.
दिवस संपलाय, पण आता सुरुवात झाली.
आपली सुरुवात झाली आहे. इथे आम्ही मस्त चहा ठेवलाय आता आणि मस्त प्लेटमध्ये खारी पण खाणार आहे.
खारी पण खाणार.
तुम्ही सगळ्यांनी आज खूप छान कमेंट केल्या, खूप ताईंनी कॉंग्रॅच्युलेशन केलेलं आहे. फायनली आपले 10,000 झालेले आहे.
10,000 झाले आणि ते सर्व खूप लवकर झाले आणि ते सगळं तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळं पण आणि सुवर्णाताईमुळे, खास तिच्यामुळे झालंय.
लवकर झाले. आणि सुवर्णाताईमुळे पण.
नाही तर तिने आम्हाला एवढं सपोर्ट केलं नसतं किंवा तिने आम्हाला मोटिवेट केलं नसतं ना, तर आम्ही केलंच नसतं.
तर आम्ही केलंच नसतं. कारण ह्या डॉक्टर, ह्या इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे. आम्ही दोघी पण जॉब करत होतो आणि यांचा जॉब तर अजूनही चालू आहे. म्हणजे ह्या सकाळी गेल्यावर आताच येत असतात. आमचा पूर्ण दिवस पॅक असतो, त्यामुळे तुम्हाला दाखवायला पण आमच्याकडे खूप कमी वेळ असतो, पण तरी पण आम्ही खूप काही तुमच्यासोबत शेअर करतोय.
पण तिने आम्हाला मोटिवेट केलं की तुम्ही करू शकता, तुमच्याकडे खूप सारे आयडिया आहे, तुम्ही म्हणजे घराच्या व्यतिरिक्त पण आहे, पण हळूहळू येईल ते पण, सर्वांना दिसेल ते पण.
शकता. हो.
पण मग आता आत्ताशी सुरुवात झाली आहे, पण सुरुवातीलाच खूप छान प्रतिसाद आलाय आणि खूप लवकर आपले 10K पण झाले, त्यामुळे सर्वांचे खूप मनापासून आभार.
हो, आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्यावर इतकं प्रेम केलं, तर असंच प्रेम पुढेही असू द्या. आपल्याला अजून खूप पुढे जायचंय, 10K वरून 20K वर जायचंय, 50K वर जायचंय. तुमच्या सगळ्यांची साथ असेल तरच ते शक्य आहे. आणि तुम्हाला माहिती का, राहुल दादाने काल रात्रीच केक आणून ठेवलाय. तो काल रात्रीच म्हणत होता, मी येतो घरी, मी येतो, 50,000 पण सॉरी 50च बाकी आहे, मी येऊन जातो, आपण केक कापू.
50 बाकी.
म्हटलं नाही, 50 लगेच नाही होणार, आपण उद्या बघू.
नको. नाही, पण खूप लवकर झाले त्या मानाने, म्हणजे वाटलं नव्हतं खरंच. जरी पण म्हणजे सुवर्णाताईमुळे आम्हाला त्यांच्या व्हिडिओ मार्फत जरी ओळखत असले तरी पण आम्हाला एवढा कॉन्फिडन्स नव्हता की एवढं लवकर आमचे 10K होतील.
10K होतील.
पण तुमचं खूप जास्त प्रेम मिळतंय आणि ते असंच राहू द्या.
हो. सगळ्यांनी चहा खारी खायला चालू.
चला तर आता जायचंय, पूजाचे ड्रेस टाकायला शिवायला टाकले, ते घ्यायला जातो. सकाळीच टाकले, पण आता टाइम मिळालाय, मग आता जातो घ्यायला.
फक्त घेऊन यायचे.
घेऊन यायचंय फक्त.
आलो आम्ही. झालं का?
तर दुकानातून आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागलो. तर आज तुम्हाला आमच्यासोबत किचनमध्ये सासूबाई पण दिसत असतील. तर आज त्याही आम्हाला स्वयंपाकाला मदत करणार होत्या. तर त्या बोलल्या की आज मी भाजी बनवते. तर मग आज त्या त्यांच्या हाताने मस्त मेथीची भाजी बनवणार होत्या. तर आज खूप साऱ्या ताईंचा प्रश्न होता की सासूबाई व्हिडिओत का दिसत नाही. तर आमचं फ्रूटचं दुकान आहे, फ्रूटच्या शॉपवर सासूबाई असतात, त्यामुळे मग त्या व्हिडिओत नाही दिसत आणि त्यांना इतकी सवय पण नाही आहे आणि आत्ताच आपल्या व्हिडिओला पण सुरुवात झाली आहे, त्यामुळे त्या इतक्या कम्फर्टेबल पण नाही आहे. हळूहळू त्याही तुम्हाला व्हिडिओत नक्कीच दिसतील. आणि त्याचबरोबर आज खूप ताईंनी प्रश्न केला होता की तुमचे मिस्टर काय करतात. तर सर्वात आधी तर माझ्या मिस्टरांचं नाव अमोल आहे आणि पूजाच्या मिस्टरांचं नाव गणेश आहे. तर माझे मिस्टर इंटिरियर डिझाईनचे काम घेतात. त्यांनी सिन्नरमध्ये भरपूर कामे केली आहे. तसंच ते कमिशन बेसिसवर POP आणि स्टाईलचे मटेरियल पण सप्लाय करतात. आणि तसं गणेश भाऊंना इव्हेंट मॅनेजमेंटची खूप आवड आहे, पण मग अजून आम्ही तो व्यवसाय चालू नाही केला आहे. तसंच आमची हॉटेल व्यवसायाची पण सुरुवात चालू आहे. पण सर्वांना माहिती आहे की कोणताही नवीन स्टार्टअप करायचा म्हटलं की त्याला थोडा वेळ लागतो आणि नक्कीच ते पूर्ण झाल्यावर तुमच्या सर्वांसोबत ते शेअर करणारच आहे की कसं झालं आहे, काय झालं आहे. त्यात या दोघांना कोणाची साथ नाही आहे. खरं तर माझे सासरे, त्यांचे निधन होऊन आज आता 8 वर्षे झाली असतील. तेव्हा हे दोघंही लहान होते आणि त्यांचं शिक्षण चालू होतं. शिक्षण चालू असतानाच त्यांनी कामं करून स्वतःचे घर बांधले. घर बांधले म्हणजे बंगला बांधला आहे त्यांनी. ते कामं करून स्वतःचं घर बांधून इथपर्यंत आले. त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप स्ट्रगल केलं आहे. म्हणजे शून्यातून जग निर्माण केलं आहे असं म्हटलं तरी ते कदाचित कमीच आहे. चला तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळाली असतील. तर एकीकडे आता पूजा पीठ मळून घेते पोळ्यांसाठी. मीही भात लावून दिला होता आणि मम्मी भाजीची तयारी करत होत्या. तर तुम्हाला सर्वांना माहिती आणि तुम्ही काल बघितलंही असेल, तर आमच्या घरी आजी आल्या होत्या, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या आई. तर त्या पण किचनमध्ये बसलेल्या होत्या, पण त्या तुम्हाला दिसत नाही आहे. तर त्या जिन्यावर बसलेल्या, म्हणजे जिन्याची पायरी आहे त्याच्यावर बसलेल्या होत्या. तर त्या पण गप्पा मारत होत्या. आम्ही सर्वजण किचनमध्ये बसून मस्त गप्पा मारत होतो आणि एकीकडे स्वयंपाकही चालू होता. स्वयंपाक वगैरे झाला, मग आम्ही नंतर जेवायला बसलो. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती की आज आपले 10K subscriber पूर्ण झाले. तर राहुल आणि सुवर्णाताई आमच्यासाठी केक घेऊन आल्या होत्या. तर पुढे आम्ही सेलिब्रेशन केलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा.
घे ना पूर्ण पाव.
रसमलाई होता.
बायकोला सगळ्यात मोठी साथ नवऱ्याची असते, म्हणून माझ्या नवऱ्याला मोठा पीस. आमचे
अमोल दाजी नाहीये.
नाही, ते उद्या
कमी वाटतंय त्यांची खूप आम्हाला.
आणि ते मगाशी फोनवरच बोलले होते की आपण मी आल्यानंतर मोठं सेलिब्रेशन करू. तर ते आल्यानंतर पुन्हा एकदा आमचं फॅमिलीचं सेलिब्रेशन होईल. तर तोपर्यंत आता मम्मीने केक आणलाय, तर आपण सगळे केक
हे आमच्यातर्फे होतं सेलिब्रेशन.
अण्णा ये ना अण्णा. ओ, मी तुम्हाला खाऊ नाही घातला.
नाही म्हणते ना मग.
थांबा, थांबा, थांबा.
बोलायचं ना मग असं बोलता. त्यापेक्षा नाही चुकायचं मग.
माझ्या पार्टनर.
आता केक खाऊशी नाही वाटत पहिल्यासारखा.
पूर्ण खा ना, तब्येत वाढली पाहिजे ना. पूर्ण नाही, नाही, पूर्ण
अजिबात आवडत नाही आता केक.
टेस्ट चांगली.
आणि आनंद
याने
हा, मला थोडाच द्या तुम्ही पूर्ण.
मी याला म्हटलं, अरे तूच जाय, तूच जाय, मला थोडासा घ्या.
अरे.
दिला? घ्या आता.
चला, माझ्या भावाने मला सकाळीच टोमणं मारलंय, आमचे सबस्क्रायबर चोरले, आमचे व्ह्युअर्स चोरले.
असं काही नाही, मजाक करत होता तो.
हा.
दोघांची चालू राहते.
भाऊ आहे, चालू
घे ना, पूर्ण घे ना. आमचा सगळ्यात मोठा सपोर्टर राहुल दादा आहे, कारण त्याच्यामुळेच मम्मीचं युट्यूब चालू झालं, त्याच्यामुळेच आमचं चालू झालं, त्याच्यामुळेच अर्चना मामींचं चालू झालं, त्याच्यामुळेच प्रियंकाचं चालू झालं. सगळ्यांना त्यानेच सगळं शिकवलं. म्हणजे युट्यूबचं आम्हाला काहीच नॉलेज नव्हतं, इव्हन मम्मीला पण नव्हतं. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा हेल्पर.
सर्वांना कामाला लावून दिलं.
सगळ्यांना कामाला लावून दिलं आणि स्वतः पण काम करतोय मसाल्यांचं.
तर आमचं इथं आता सेलिब्रेशन झालेलं आहे आणि व्हिडिओ पण एडिट झालेला आहे. तर
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
काय काय झालं तुम्हाला?
अरे, डास मारू राहिले.
डास आता मारले मग अशी सबस्क्राईब करा तेव्हा मारायचं एक.
चला, वन्स मोर. तर आता आमचं इथं सेलिब्रेशन झालेलं आहे, व्हिडिओ पण एडिट झालेला आहे.
व्हिडिओ व्हिडिओ
तर आता आमचं इथं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि व्हिडिओ पण एडिट झालेला आहे.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आता शेवटी हा परफेक्ट घे आता.
तर आता आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि व्हिडिओ पण एडिट करून झालेला आहे.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.